नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष झटपट बनणारे पेढ्यासारखे मऊसूत असे तोंडात विरघळणारे रवा बेसन लाडू कसे बनवायचे तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणासहित ते येथे बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला बेसन लागणार आहे. हे 250 ग्रॅम बेसन पीठ आहे, हे वजनी माप याचं. सर्व साहित्य आपण मोजून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम अचूक प्रमाणात आपले लाडू बनणार आहे. 50 ग्रॅम येथे आपण बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. 200 ग्रॅम येथे मी पिठी साखर घेतलेली आहे. आता येथे 50 ग्रॅम साजूक तूप आणि 3 ते 4 चमचे आपल्याला दूध लागणार आहे. यामध्ये आपण नंतर केसर भिजवूनच घेणार आहोत. आता कढई गरम करून यामध्ये बेसन आपल्याला जे घेतलेलं आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला कोरडंच भाजायचं आहे, लगेचच आपण येथे तूप टाकून नाही घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तूप लगेचच न टाकल्यामुळे हे छान असं खमंग भाजायला मदत होते पटकन असं. हे बघा, आता हे 4 ते 5 मिनिटं भाजून झालेलं आहे. आपल्याला दिसत असेल थोडासा लाईटली ह्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकतानाही आपण सर्व तूप एकदम टाकणार नाही आहोत. येथे 2-3 चमचे अशा प्रमाणात आपण येथे साजूक तूप टाकून हे भाजून घेणार आहोत. आपण जेवढं चांगलं हे बेसन भाजून घेऊ तेवढे छान आपले लाडू होतात. आणि बेसन व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडू टाळूला चिटकतात, त्यामुळे बेसन फार येथे मंद आचेवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता पुन्हा 10 मिनिटं झालेले आहे बेसन भाजून. आता यामध्ये आपण जो बारीक रवा घेतलेला आहे तो टाकून भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मिनिटाचा वेळ लागतो. आता रव्याचं प्रमाण किती आहे किंवा पिठाचं प्रमाण किती आहे यानुसार आपल्याला वेळ कमी जास्त लागू शकतो. इथे पुन्हा थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आपण. आता हे पुन्हा आपल्याला मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे याच्या अशा गुठळ्या तयार होतात, त्या फोडून घ्यायच्या आहे या चमच्याच्या साहाय्याने, उलटण्याच्या साहाय्याने, म्हणजे तूप सर्व आपलं मिक्सचरला या पिठाच्या व्यवस्थित लागेल. हे बघा, खमंग असा सुगंध सुटलेला आहे बेसनचा फार छान असा, आणि कलरही हळूहळू चेंज होताना आपल्याला दिसत असेल. सर्व गाठी आपण अशा पद्धतीने फोडून घेतलेल्या आहे.
हे बघा, आता पुन्हा जे उरलेलं तूप आहे ते मी यामध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आता पिठाला तूप सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच असं आपल्याला पीठ असं ओलसर दिसत असेल. बघा, म्हणजेच आपलं हे पीठ व्यवस्थित छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला भाजून घ्यायचं आहे, असं छान असं मोकळं करून घ्यायचं आहे. आता हे सर्व पीठ भाजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागतो. म्हणजे छान आपलं हे पीठ भाजल्या जातं आणि आपले लाडू सुद्धा फार स्वादिष्ट बनतात. यामुळे आपल्याला दिसत असेल एकदम असा ह्याचा गोळा झालेला नाहीये, छान रवाळ असं दाणेदार मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, तूप सुटल्यामुळे असं आपल्याला मिश्रण चिकट असं दिसतं आहे इथे. आता या स्टेजला आल्यानंतर आपण यामध्ये जे दूध ठेवलं होतं केसर भिजवून ते टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे दूध सर्व आटेपर्यंत म्हणजेच मिश्रण पुन्हा कोरडं होईपर्यंत, मोकळं होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता ह्या दुधामुळे छान आपले रवाळ दाणेदार टेक्स्चर येतं लाडूला आणि लाडू टाळूला चिकटत नाही आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतात. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, आपल्याला दिसत असेल पुन्हा आपण मोकळं छान करून घेतलेलं आहे मंद आचेवर भाजून. आता हे थंड व्हायला ठेवायचं आहे. कमीत कमी आपण ह्याला अर्धा तास थंड व्हायला ठेवूया, म्हणजे यामधलं जे तूप आहे ते थंड होईल, कारण आपल्याला यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. गरम असतानाच आपण पिठी साखर टाकून घेतली तर ह्याला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि मग लाडू व्यवस्थित आपल्याला वळता येत नाही. हे बघा, अर्धा तासानंतर जी आपण साखर घेतलेली आहे 200 ग्रॅम, ती छान अशी हाताने ह्याला अशी लावून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. सर्व पिठाला व्यवस्थित साखर लागेल या पद्धतीने. आपल्या आवडीनुसार आपण साखरेचे प्रमाण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा हरकत नाही. आता या प्रमाणात जर आपण मिश्रण घेतलं तर 11 लाडू आपले एकदम परफेक्ट असे बनतात. यामध्ये थोडेसे मी मनुके टाकून घेतलेले आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण कुठलेही ड्रायफ्रूट टाकले तरी सुद्धा ह्याची टेस्ट फार छान लागते. बघा, आता छोटे छोटे असे मध्यम आकाराचे लाडू आपण छान असे वळून घ्यायचे आहे. आपल्याला दिसत असेल लाडू वळवताना छान असं मऊसूत टेक्स्चर ह्याला आलेलं आहे. एकाच हाताने छान असे गोल लाडू वळवता येत आहेत, म्हणजे आपलं मिक्सचर हे छान तयार झालेलं आहे किंवा मिश्रणही छान भाजल्या गेलेलं आहे. आता याला थोडं थोडं तयार झाल्यानंतर मी ड्रायफ्रूटचे काप लावून घेणार आहे, म्हणजे हे दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही फार छान लागतात. हे लाडू आपण केव्हाही बनवू शकतो. हे बघा, दुसरा सुद्धा लाडू आपण येथे बनवून बघितलेला आहे. आपल्याला दिसत असेल किती झटपट बनवून तयार होतो आहे. एका हाताने आरामात आपला लाडू छान असा गोल वळतो आहे.
हे बघा, पेढ्यासारखा मऊसूत असा दाणेदार लाडू आपला तयार झालेला आहे. एक एक करून सर्व लाडू मी येथे तयार करून घेणार आहे. हे बघा, आपले लाडू तयार आहे. किती झटपट बनवून तयार झालेले आहे आणि खायलाही फार स्वादिष्ट लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.